सर्वोच्च न्यायालयानं शिक्षकांसाठी सरसकट टीईटी परीक्षेची सक्ती केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या या निकालाविरोधात शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी या मागणीसाठी आज जिल्ह्यातील हजारो शिक्षक शिक्षिका रस्त्यावर उतरले. दसरा चौकातून शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधलं.
सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालानुसार पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षकांसाठी सरसकट टीईटी परीक्षा अनिवार्य केली आहे. त्यातून सध्या कार्यरत असणाऱ्या शिक्षकांवर अन्याय होत असल्याची भावना शिक्षकांमध्ये पसरली आहे. सन 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना या सक्तीतून वगळावा अशी शिक्षकांची मागणी आहे. यासंबंधी 1 ऑक्टोबर रोजी नागपूरमध्ये शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांच्या समवेत बैठक झाली. त्यांना राज्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी केली होती. शिक्षकांच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानं 4 ऑक्टोबरचा शिक्षकांचा मोर्चा रद्द करण्यात आला होता. मात्र अजूनही शासनानं सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाविरोधात पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही. यामुळे आज जिल्ह्यातील शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. दसरा चौकातून या मोर्चाला प्रारंभ झाला. सर्व शिक्षकांनी हातामध्ये त्यांच्या अन्य मागण्यांचेही फलक घेतले होते. दसरा चौक पासून निघालेला हा मोर्चा B News कॉर्नर मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. या ठिकाणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. आमदार जयंत आसगावकर, भरत रसाळे, दादा लाड, राजाराम वरुटे, SD Lad, Shivaji Korvi, Sudhakar Sawant यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चामध्ये भैया माने, प्राचार्य अभयकुमार साळुंखे, विजय माने, चंद्रकांत वाकरेकर, उमेश देसाई, राजू कोरे, संतोष आमते, इरफान अन्सारी यांच्यासह हजारो शिक्षक शिक्षिका सहभागी झाल्या होत्या.